अ, सध्या मी आहे अमरावती जिल्ह्यातील अचलपूर परतवाडा शहराजवळ असलेल्या Ashtamasiddhi या गावामध्ये. अ, या गावात सुद्धा एक ऐतिहासिक अ, अशी विहीर आहे. या विहिरीला एक वेगळं महत्त्व आहे. म्हणजे जे लहान मुलं असतात त्यांना माझ्या मागे आपण ती विहीर पाहू शकतो. त्या विहिरीवर त्या लहा- लहान मुलांना आंघोळीसाठी आणलं जातं. या ठिकाणचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे असं सुद्धा आहे की अ, जे गोविंद प्रभू आहेत आणि चक्रधर स्वामी आहे त्यांचे चरणांकित स्थान आहे. म्हणजे महानुभाव पंथ जो आहे त्या महानुभाव पंथीयातील अ, जे महानुभाव धर्मी आहे त्यांचं एक तीर्थक्षेत्र सुद्धा मानलं जातं. अ, भारताच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी अ, जे भाविक आहेत ते येत असतात. आपण ती विहीर पाहू नेमकी कशी आहे. अ, म्हणजे या विहिरीतल्या पाण्यानं जर आंघोळ केली तर अ, त्या लहान मुलांचे जे आजार असतात त्वचेचे, अ, ते त्वचेचे आजार नाहीसे होतात असं सांगितलं जातं. आपण हे पाहू शकतोय विहिरीचं पाणी किती वर आहे. अगदी म्हणजे अ, सात आठ फुटावर हे पाणी आहे विहिरीचं. तर यामागं जे आहे अ, एक आध्यात्मिक महत्त्व जरी सांगितलं गेलेलं असलं अ, तरी एक महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की अ, या ठिकाणी काही अ, जे त्वचा अ, त्वचेच्या विकाराचे जे एक्सपर्ट डॉक्टर आहेत त्यांच्याशी जेव्हा आम्ही संवाद साधला त्यांनी सांगितलं की हे जे पाणी आहे या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण अ, चांगलं आहे. अ, गंधक यासाठी वापरलं जातं की जे त्वचेचे विकार असतात तर त्या अ, त्वचेच्या विकारांवर गंधक वापरलं जातं आणि त्या गंधकाचं प्रमाण या पाण्यामध्ये जास्त असल्यामुळे पाण्याने जर आंघोळ केली ते त्वचेचे आजार असतात नॉर्मली तर ते होत नाहीत किंवा झालेले असते तर ते बरे होतात असं सुद्धा सांगितलं जातं. आता हे जे लहान लहान मुलं आहेत, आता हे बाहेरून यांना इथे याच्या पालकांनी आणलेलं आहे. यांना काय केलं जातं की इथं आंघोळ केली जाते या पाण्यानं आणि त्यानंतर यांना नवे कपडे घातले जातात. त्यांचे जे जुने कपडे असतात ते या पद्धतीने इकडे जे आपण पाहू शकतो झाडं आहेत मागं, तर या झाडांवर ते कपडे फेकले जातात. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यावर काय केलं जातं की इथून एक भोपळ्याचं फळ घेतलं जातं. अ, एक छोटं भोपळ्याचं फळ असतं ते अ, या ठिकाणीच एक मंदिर आहे छोटं, अ, त्या मंदिरावर ते भोपळ्याचं अ, जे फळ आहे ते वाहिलं जातं. आपण पाहूयात ते. तर सध्या या ठिकाणी सुद्धा म्हणजे अ, बऱ्यापैकी अ, भाविकांची गर्दी वाढलेली आहे. इथं सुद्धा छोट्या मोठ्या प्रमाणावर सध्या आता विकास कामं सुरू आहे. हे जे भो- भोपळ्याचं फळ आहे तर हे भोपळ्याचं फळ असतं त्यावर पैसे ठेवले जातात आणि ते या ठिकाणी देवाला ते अ, वाहिलं जातं. तर एकूण अ, जे अ, भाविक आहेत अ, त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत अ, त्या भावनांना ठेस न पोहोचवता म्हणजे हा आध्यात्मिक जरी विषय असला अ, तरी या ठिकाणी जे पाणी आहे त्या पाण्याला वैज्ञानिक महत्त्व आहे. त्या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण अधिक आहे आणि गंधकाचं प्रमाण अधिक असल्यामुळे जे त्वचेचे आजार असतात, अ, रोग असतात ते या ठिकाणी बरे होतात असं अ, तज्ज्ञांचं सांगणं आहे. अ, जवळपास काय झालेलं की या गावाचं नाव वीरपूर असं होतं असं सुद्धा सांगितलं जातं. अ, आत्ता आत्ता कुठे हे गाव अ, Ashtamasiddhi म्हणून चर्चेत आलेलं आहे. जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत, रील स्टार आहेत, त्यांनी सुद्धा या गावांकडे आता विशेष करून लक्ष दिलेलं आहे. अ, इकडे आपण मागं पाहू शकतो, अ, मागं दोन मंदिरं आहेत. म्हणजे हे जे दोन मंदिर आहेत ती अ, महानुभाव धर्म जो आहे, महानुभाव पंथ आहे, महानुभाव पंथातील चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभूंचे ते चरणांकित स्थान आहे असं सुद्धा सांगितलं जातं. तर अ, अशाच प्रकारे अमरावती जिल्हा असो किंवा.